दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पेठ नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक 14 मधील रहिवाशांनी आपल्या भागातील विकास कामांना गती देण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे. पेठ तालुका हा संपूर्ण आदिवासी बहुल परिसर, मात्र आजही येथील नागरिकांना मूलभूत सोयी सुविधांचा अभाव जाणवतोय. अशा परिस्थितीत नागरिकांनी एकत्र येऊन आपल्या भागातील समस्या नगरपंचायतीसमोर मांडल्या आहेत. या निवेदनात प्रभागातील गटारी, रस्त्याचे काँक्रिटीकरण, पददीप व्यवस्था आणि अपूर्ण विकास कामे या गंभीर प्रश्नांकडे लक्ष वेधण्यात आले आहे. अनेक ठिकाणी गटारींची योग्य व्यवस्था नसल्याने सांडपाणी रस्त्यावर साचतंय आणि त्यामुळे आरोग्य धोक्यात आलंय. काँक्रिटीकरणाचं काम अपूर्ण असल्याने पावसाळ्यात पादचाऱ्यांना व प्रवाशांना प्रचंड अडचणींना सामोरे जावं लागतंय. तसेच रात्रीच्या वेळी अंधाराचे साम्राज्य असलेल्या रस्त्यांवर पददीपांची सुविधा तातडीने उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे अंधारामुळे महिलांना आणि विद्यार्थ्यांना रात्री प्रवास करणं धोकादायक ठरतंय. तसेच नागरिकांनी अपूर्ण असलेली विकास कामे त्वरित पूर्ण करून आदिवासी प्रभागाच्या विकासाला न्याय द्यावा अशी ठाम मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक 14 हा आदिवासी वस्ती असलेला भाग असून या भागाचा विकास दीर्घकाळ दुर्लक्षित राहिल्याची नाराजी यावेळी नागरिकांनी व्यक्त केली आहे. या निवेदनात सागर शिंगाडे, यशवंत रावडे, रजा राजे, खंडोजी हाडळ, सागर धुळे, राकेश पालवी, संतोष मेढे, प्रवीण मेढे आणि रोहित हाडळ या स्थानिक नागरिकांच्या सह्या आहेत. आमचा कोणताही राजकीय हेतू नाही, आमच्या प्रभागाचा विकास व्हावा आणि आदिवासी समाजालाही शहरातील इतर भागांप्रमाणे समान सुविधा मिळाव्यात एवढीच आमची अपेक्षा असल्याचं येथील नागरिकांनी या निवेदनावेळी सांगितलंय. या निवेदनानंतर प्रभागातील नागरिकांमध्ये नव्या आशेचा किरण निर्माण झालाय. आता नगरपंचायतीकडून सकारात्मक प्रतिसाद मिळून आदिवासी प्रभागातील विकास कामांना गती मिळेल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.